तर नमस्कार सगळ्यांना, आज आहे रंगपंचमी. तर
रंगपंचमी, हॅपी होली.
म्हणायचं तर होतं ना मला.
काय म्हणू तुला, तसं असतं का, म्हणत असतं का?
तर माझ्या सगळ्या युट्यूब फॅमिलीला, माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या सगळ्या भावांना रंगपंचमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर बघा पोरीनं बघा चांगला मेकअप केला होता, सगळा बिघडवून टाकला.
मग तसं असतं बुरा ना मानो
होली है. तर चला, आज रंग जरी लावला तरी रागाला वगैरे जाऊ नका.
हो.
ही ह्यांचा इकडे व्हिडिओ कॉल चालू आहे बघा.
थांबा, थांबा.
मस्त असं इकडे बघा कसं झालं हे लगेच. ओ.
हो.
अरे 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 अरे, रंगपंचमी चालू आहे का तुमची?
बघा की कसं लगेच म्हणून तर तर लगे बिचारीनं रंगून रिकामी झाली मला.
मग तसं असतंय, तसंच असतंय.
आणि मला दे ना.
नाही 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 नाही.
ए दे की गो, दे की गो.
थोडासाच लावायचं गालाला.
थोडासाच लावायचा. हॅपी रंगपंचमी, हॅपी रंगपंचमी.
चला चला चला, रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आधी लावूया बायकोला, मग लावूया सगळ्यांना.
ए थोडं थोडं लावायचं असते.
छान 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 छान.
हॅपी रंगपंचमी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हॅपी रंगपंचमी. हा, होळीच्या शुभेच्छा.
हा, होळीच्या नाही, दसऱ्याच्या शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला. सगळ्याला दिवाळी मुबारक हो.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, तर चला आता आम्ही चाललेलो आहे मस्त रंग आणायला.
रंग घ्यायला.
चला चला चला, रंग
मंडईमध्ये म्हणलं चला थोडीशी मंडई पण आणावी आणि रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा पण द्यावं माझ्या सगळ्या मैत्रिणीला मंडईमधल्या, आहे का नाही?
चला.
तर चला जाऊया आपण आता तिकडे. घ्या मॅडम, घ्या घ्या. हे बघा हे पाण्यात
चला आता कलर आणले, कलर घ्यायला लागलो, कलर.
पाण्यात ओतायचं काय?
काय पाण्यात टाकून त्याचा कलर.
काय? हे आजचा दिवस आहे रंगपंचमी. फुगं घ्या, फुगं म्हणे, फुगं घ्या, एखादं पाकिट घ्या छोटं. तिच्या तिच्या पुरतं. फुग्याचं पाकिट घ्या. सगळं चालू आहे इकडं, सगळे गर्दी आहे का? इकडं सगळं लावलेलंच आहे सगळं. कशाला कुठं फुगं तर
80 रुपयाला 111 फुगे.
चला हे घेते ती तोपर्यंत बाकीचं.
हॅलो, हा बोला.
आणखी काय काय घ्यायचं? बारकी आहे का पिचकारी खेळायला? बघ हे बघ एवढे मोठे इकडे आहे का? लहान लेकराचं. अय, भाऊजी.
मला आणायची.
काय आणायचंय?
एक आधी माझं काम पूर्ण करू द्या.
नाही नाही, तसलं काय नाही. हा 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 हा, नाही बाबा, तसलं काय नाही.
आधी काय करू?
हो इकडं हाय का आता कसले पंचायत झाले आता इथं काय.
हे गो गो गो. कोण कुठे गेलं बघ बरं त्याने. कुठं लावतो?
थांबा.
तिथं धरा व्हिडिओ.
हा.
हो, हो.
मम्मीला धरा तुमच्या, मम्मीला धरा तुमच्या.
काय बाई शी.
परत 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 परत. या या इकडे इकडे इकडे.
हा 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 हा.
अरे चष्मा तुटून माझा चष्मा तुटून. कसला आहे, कसला कलर आहे? चांगला का? खायला चांगला लागला का?
शी, थांब ना.
ओके, दात घासते, दात घासते.
इकडे बघा, इकडे इकडे बघा. दे थोडंसं.
अहो कपडे कपडे.
ए असू दे.
असं दे, असं दे. हे सर सर, कपडे कपडे करू नका. हे धर म्हणते लवकर तोंडाला थोडा.
अहो धुतलं तिनं, आता धुतलं होतं तिनं.
हे धर धर धर
काय बाई शी.
धर धर, कोरडा आहे, कोरडा.
हे काय आपल्याला पटलं नाही असलं.
नाही रे. ए लका, तू काय बाय बाय का पुरगी बिरगी आहे रे?
हो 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 हो.
बंट्याला पण रंगवला. ए चला.
रंग अगं बाई.
आता पाणी चालू केलं काय?
लावायचा.
पाणी चालू केलं काय आता?
मी तुला जास्त लावलं का?
कसले ग.
नाही का?
खराट कसं लागतं यार?
चिमे चिमे चिमे, इधर ग, इधर ग.
होय, काय काय झालंय? आला कसं झालं रे लका? धरके धरके.
कोण कोण आले रंग खेळा मला बघू द्या.
ते हात
इकडे मेवणी आले, मेवणीला रंग ओके मध्ये लावलेला आहे. आता तिकडून आले आल्या सुरुवात केली.
दात उघड झालं नाही.
तोंडातच घातलाय कलर बघ.
आता काय खरं नाही, आता काय खरं नाही म्हणावा. धरा, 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 धरा.
आता बाबा इकडून आली, इकडून रंग खेळाय तर आता हिला कशी करून टाकली बांधा हिरवं दाब लागली. हिरवं
नाही, थांबा थांबा.
नाही बाबा मावशीला मग हे करा. पाणी नको बाबा, पाणी नाही, पाणी नाही, कोरडं.
पाणी. हा?
ए धुवून जाते हे.
ए, थांब, थोडा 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 फक्त बोट वाढायची नुसती बरं का, लय वाढायची नाही.
लावू दे, लावू दे, लावू दे, आधी लावू दे. चिटून पुरतं लावू दे. हा.
मग मी कसं घालणार रंग?
हा ए बोटच वड, बोटच वड. हा
माझा रंग आहे. ए, काय घरावर होईल.
अगं वड की बोट वटकन.
ओ बास की पाणी
झालं
पाणी नको ए बाबा.
पाणी.
ए
की, झालं की गपकी. हो का?
अगं लाव की.
आपल्याला काय ये म्हणा, नुसती बोट वाढायची, नुसती बोट वाढायची बरं
इमानदारी ना.
हा बोट बोट बोट.
का.
हा
जर ह्यात जर काय केलं दोन नंबर तर मी मग तोंडाला धरण चारणार.
रंगपंचमी, रंगपंचमी काय नाही, रंगपंचमी चांगले आहे, हो का? थोडा धरा, थोडा.
हा थोडीच हा
अगं लाव की.
हा नुसतं हा लावायचं नाही.
दोन बोट, दोन बोट इमानदार नाही तो सगळे गोळ चालायचे लगेच 2 मिनिटात.
मी जर ह्यात केला तर मी इमानदारीने लावला, इमानदारीने लावला तर मग चारलाच मग समजा, मग तिकडच चारणार.
अगं लाव की.
ए, अगं चांगला घे की रंग तू.
कसं सस्पेन्स देते या.
तिकडं आता काय
हा, इधर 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 इकडे बा. येडं जाई ना वळी.
बस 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 झालं बस झालं.
हा, बस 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 झालं. ते लाल कुठे लाल? नाही लाल संपला.
तिथं लाल नाही, पिंक कलरचा आतमध्ये आतमध्ये काही
ऐ गं.
लाल कसा दिसत पण नाही.
असलं. आले आले आले.
आता लावायचा आहे कडक मधला.
तिथे नाही, हे आहे साधा आहे ते. आणा ना आता अजून थोडा.
थोडा मिक्स
आता काय करणार?
आता देवा.
नाही, आता पळायचं नाही. आता इमानदारीने लावू दिला तर लावू द्यायचा.
हा, लावू दे, लावायचं लावायचं. ए, इमानदार इमानदार इमानदार.
डोळ्यात नाही लावला मग मग मिरचीची पावडर. बघा आता तोंड तोंड बघा आता बघा एक नंबर दिसतंय ना.
ओके, आता रंगपंचमी चांगली झाली बघा आता.
एक नंबर झाली.
पाणी पाणी.
बघ आता आता बघ काय अवघड झालं हे काय आता.
आता बायको आता इथं.
पाणी त्यातलं घाण कमी आता.
ए बा.
आता आता इथं.
ए, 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 हा.
हे पाणी पाणी नाही त्यांना. बघा इथं. ताई, कशी वाटली रंगपंचमी आता मेहुणी आल्यामुळे?
वा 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 वा.
चेहरा बघा, बायको नवरा एक नंबर झाली का?
ए वरना कलर टाकू नका.
आता आहे का नाही?
ए थांबा थांबा थांबा.
कुणीतरी स्वच्छ तोंड धुवून तिकडे जावा.
नको नको स्वच्छ.
त्यांना जाऊ दे तिकडे. हो, राहू दे का.
ए राहू दे कलर थोडासा.
तुला काय झालं? हिला काय वलीच केली नाही.
पहिलीच स्किन नाही टाकले बाबा.
ए ए धर बंट्या 2 मिनिटं.
झाली रंगपंचमी.
चांगली चांगली खेळी.
काय झालं तोंडात कलर घातला आणि काय?
तरी मी तिकडे लावला असता, तिकडे असंच घासा लावला असता तिकटानं तांबड्या असं.
तोंडात टासा टाक पाहिजे.
अगं माय सोनं, ओ माय सोनं.
ओ ओ ओ.
वा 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 वा.
धरायचं मोबाईल का?
पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं.
तू जाईल का?
सकाळपासून जाऊन ना.
ते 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 नाही बाबा, हे काय असलं पटलं नाही आपल्याला. मला काय सांगायचं नाही.
म्हणजे मला मला रंगोली तिची पटले हे नाही तुम्हाला बहिणी बहिणी.
तुझं कानातलं घावलं मला सोन्याचं, म्हणून मी काढून ठेवलं या.
तर
नास की वास.
कसलं आहे असलं रंगपंचमी तुमची?
तर अशी तऱ्हेनं सगळ्यांची मिळून तिकडे या, सगळे या सगळे.
हे चला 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 ए, चला चला.
आता चालले बघा आता रंगवायला. हे हे चांगलंय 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 चांगलंय.
एक नंबर बघा आता वाटत आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त वाटलं आता.
रंगपंचमी साजरी झाली आहे. हा झालं झालं झालं. चांगलंय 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 चांगलंय.
अरे एक नंबर लावल्या पाणी कुठं काढलं नाही या. पाणी पाणी कुठं आहे, पाणी कुठं आहे बघा.
थांबा थांबा देते, थांबा. हात करा, हात करा.
खाली खाली हात करा, खाली हात करा. हा.
तिने दात घासले तर.
ए, बघा, बघा, आता पाणी बघा.
थांबा की लावू दे की.
आता गावली बघा.
हे काय ओला ओला केलं की मला.
झालं की आता.
चांगलंय चांगलंय चांगलंय.
अरे बहिरून धर की.
लावलं
थांबा, सवाल मग पुढे थांबलाय.
त्याला भरून चांगला.
बरोबर घेत आहे.
तिथं वळून उभा राहा, वळून उभा राहा, वळून उभा राहा, आता बाद झालं.
मोबाईल धर, मोबाईल धर, मोबाईल धर.
हा, जमा, जमा.
चालू आहे, चालू आहे.
ए बाहेर क्या गला पण बसती काय?
हा, लावला, लावला, ओके.
लावत नाही, लावत नाही.
लावत नाही. थोडं
माझ्या डोळ्यात येता बाया.
थोडं थोडं लावा, कोरडं लावा. ए, थोडं लावा, ए, तसं नाही करत.
हा, बस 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 बस.
इथे मावशी मोबाईल.
कोरडं पुसा पाहिजे ना नुसता.
काय
आगळ लागली तिकडे तिला सगळ्यांनी मिळून.
आता त्यांना वहिनी सकाळपासून लावली नाही, आता वहिनी कामावून आल्या बरोबर लावल्या, त्यांना रंग लावला, रंगपंचमी एक नंबर झाली, संपली संपवली शेवट संपली, हा.
संपवायची वाटते का तुम्हाला?
नाही.
आता भरपूर झाली. आता मस्त आपला रंगपंचमी थोडक्यात. पाणी पाणी इथं संपलंय सगळं. बस, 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 बस. दुसऱ्या वाटलं वाटलं दुसरं. आम्ही घेऊन
मोठा बंधून काढला सोबत हा.
फोटो घ्या आता, फोटो घ्या, बस, बस.